आणि अजून पण तुमच्याकडे अनुभव आहेत ना दुसरा अनुभव म्हणजे आम्ही आता आहे दोन हजार बावीसला कपडे आणायला गेलो होतो अमरावतीला भूम माझे मिस्टर दोघंच मुलं तर इथे पुण्याला शिकायला होते मग मी घरी काय करावं म्हणून कपड्याचं दुकान टाकलं किराणा दुकान टाकलं किराणा दुकानला जॉईन म्हणून कपड्याचं टाकलं होतं मग आम्ही अमरावतीवरून कपडा भरतो घरची गाडी फोर व्हीलर घेऊन गेलो होतो आम्ही दोघं मग तिकडून निघायला आम्हाला सहा वाजले तर म्हणलं घर घरचीच गाडी घरीच तर जायचं आहे जाता येते दोन अडीच वाजेपर्यंत पोहोचतो म्हणलं मग एका जागी हॉटेलवर थांबून आम्ही जेवण वगैरे केले आम्हाला माहितीच नव्हतं त्या दिवशी आमोश आहे म्हणून आम्ही त्या दिवशी यायला टाईम भेटला म्हणून म्हणलं जाऊ यायला टाईमच नसते इकडं नाही तिकडं नाही मग आम्ही निघालो तिकडून जेवणं वगैरे करू कपडे गिपडे घेऊन मस्त म्युझिक चालू केलं या ना गाडीतन दोघंजण गप्पा मारत मारत येणार आम्ही अकोल्याच्या वाशिमच्या मधात एका नदीवर पुलाचं काम चालू आहे आता झालं असेल पूर्ण ते दोन हजार बावीसला चालू तर हायवे हायवे आहे ते सारखे वाहनं चालू व आम्ही दोघंजण येत होतो तर तिथं ते लावतात ना पुलाचं काम चालू असलं करू साईडनं काढून देतात ना पुलाचं काम अर्धावर झालेलं होतं म्हणजे त्या ज्या पुलापर्यंत पोहोचायचे जे रोड झाली डांबर रोड होते, पंदरी, पंदरी, चे? ते ले ले होते। का ते असे तीन पंधरी चार पंधरी हायवेचे ते झालेले होते फक्त जे मेन नदीवरचा पूल होता का त्याच्यावर फक्त जाळी टाकलेली होती म्हणजे काम बाकीच होत त्याच पूर्ण तर तिथं बोर्ड लावलेली होते काय लावलेलं असते काय माहिती गाडी चालवण्याच्या याचं पूर्ण वाचनच नाही झालं मग काहीतरी असते पाप का काहीतरी पुढे रस्ता बंद आहे डायव्हर्जन असतं हा पुढे रस्ता बंद आहे म्हणून असच होतं मोठाच्या मोठा बोर्ड आणि रस्ता एक काढून दिलेला मोठे मोठे ट्रक चालले रात्री ट्रकचीच वाहतूक असते ना तरी आहे ना त्याच्यातून गाडी समोर आली याय ना घातली अच्छा म्हणजे तुम्ही तो बंद रसत ना गाडी टाकली आणि समोर टाकली गाडी तर मी म्हणलं इकडं रस्ता बंद आहे ना बोर्डनी आदर वाचला ना चालू गाडीमध्ये रस्ता बंद आहे ना म्हणलं इकडे कशी काय चालले तर हे मुकेच मुख्यच तर म्हणलं यायला माहिती असते आता मी तर घरातच राहणार आहे मला काय माहिती बाहेरची मग यायला माहिती असा मी ते बोलता वाचला होता आधार तरी पण तरी म्हणले फिरणारे तर यायला माहिती असेल मला काय माहिती बनवून मुकेच गेलो समोर तर ते डिवायडर ठेवलेले ते पुलाचं चा काम चालू होतं नदीवर चा, नदीवरचं चा मेन नदीवरचं काम राहिलं होतं आणि रस्ता तिथपर्यंत झालेला होता आणि ते डिवायडर ठेवलेले होते एखादं वाहन असंच अचानक येऊन जाऊ नये त्याच्यावर तिथपर्यंत गाडी गेली यायची डायरेक्ट मुकेच गाडी चालवायला काहीच नाही तर दोन वॉचमॅन होते ठेवलेली होती ते झोपलेले होते गाडीची लाईट पाहून ते दोघंही जाणं तिथून त्यानं बॅटऱ्या मारल्या रस्ता बंद आहे ना कुलाचं काम चालू आहे मी तिकडून रस्ता काढून दिलेला दिस ना का एक किलोमीटर दोरून दिलेला होता रस्ता काढून mm. तर म्हणजे ते काम चालू होतं पुलाचं त्याच्या मागं एका किलोमीटर आणि आम्ही एक किलोमीटर पुढं पुलालाच येऊन लागलो मग ते वॉचमॅननं असं सांगितलं आम्हाला की मग यायनं गाडी मी म्हटलं गाडी कलवाय तर रस्ता बंद आहे ना तुम्ही कशी काय आणली गाडी मी बोर्ड वाचला तर मला सांगू लागली तुम्ही ऐकलंच नाही मग यायनं गाडी कलवली आणि त्या वॉचमॅननं दोन वॉचमॅन होते बॅटरी घेऊन होते त्याने सांगितलं की या साईडनं रस्ता काढून दिलेला आहे एक किलोमीटर जास्त सरळ मग रस्ता काढून दिलेला आहे तर आम्ही म्हणलं हो म्हणलं मी आणि हे नकेच मग आम्ही वापस गेलो या, या साईडनं रस्ता काढून दिलेला आहे म्हणले तर आम्हाला रस्ता मला पण दिसला मला पण दिसायला या साईडनं रस्ता व्हायलेला म्हणजे ट्रॉक दिसायले एक ट्रक दिसला जास्त एकच ट्रक दिसला त्याचे मागणचे ते इंडिकेटर दिसले लाईट वगैरे सगळं दिसलं सगळं दिसलं आणि ते चाललेलं पुलाच्या खालच्या साईडनं तर आम्ही म्हटलं ते बॅटर्यांनी सांगू लागले की इकडून रस्ता काढून दिला इकडून रस्ता काढून दिला तर ते बॅटरीच्या लाईट आम्ही कळायला नसाल आम्हाला इकडूनच असेल तर जवळून नव्हते ना ते वाचणी खालून गोरू या साईडच्या खालून गुरु लागली तर ते ट्रक दिसला आम्हाला असं मोठा ट्रक त्याच्यावर कवर गिवर वागलचे इंडिकेटर सगळं पुढची हेडलाईटची लाईट पण दिला चाललेला दिसला हे म्हणतात हे हे काही की रस्ता काढून दिलेला आणि याच्यानं जाऊ म्हणतात आपण मग यानं गाडी कलवली त्या ट्रकच्या मागे ट्रकच्या मागे गाडी लावली मग असं अर्धा किलोमीटर गेलो की ट्रक, ट्रक गायपच बापरे ट्रक गायपच म्हणजे एवढ्या स्पीडनं कसं काय गेलं ट्रकात तर वजन असते एवढ्या स्पीडनं कसं काय गेलं तेवढ्या सगळं टर्न वगैरे होता का तिकडे टर्न मारून जायला वगैरे ट्रक काहीच नाही काहीच नाही सरळ रस्ते पुलाच्या खाल्यानं आणि रस्ता कच्चा एकदम खराब रस्ता कार तर नाहीच जाण्यासारखं आमची आमची गाडी तर नाही जाण्यासारखं म्हणजे ट्रक जरी गेल तरी तो हळूहळू जाईल हळूहळू जाईल ना ते ट्रक दिसला अर्धा किलोमीटर पुन्हा गायतच के मग ही गाडी घ्यायला तर ही पुन्हा घुंग झाले घुंगच झाले दारुपयासारखे आणि ती गाडी आमची तशा रस्त्यानं चालतही नाही तशा रस्त्यानं गाडी खडल धडल खडल धडल घ्यायला येतो तिकडं घ्यायले तर मी म्हणायलो हे रस्ता का बैलगाडीचा पण नाही तुम्ही गाडी कशी चालवायला तर काहीच बोला काहीच बोललं नव्हतं आणि मला असं वाटायला ट्रक तर गेला हेच रस्ता असू शकते असं म्हणू तर काय म्हणू आणि समोर पाहतो तर अशी नदी नदीच्या जवळ गेलो आम्ही नदी आली कप्पी म्हणजे त्या कप्पीहून गाडी डायरेक्ट नदीत पडणार आमची की मी म्हणायलो आता याच्याकडं पाहिलं तर बोंगच झाली पहिले आम्ही नॉर्मल बोलत आलो हसत आलो आणि हे काहीच बोला म्हणजे त्याच्यानंतर डायरेक्ट गप्पच झाले गप्पच झाले ते तर मी म्हणलं अशा रस्त्याने ही गाडी चालवतच नाही यायचा गाडी इतका जीव आहे आणि हे गाडी असे चालवायलात को किती उचळायली गाडी किती वाजायली तरी बी चालवायली यायला काहीतरी झालं ना समोर मला नदीची कप्पी आमच्या गावाला नदी येणार त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे त्याची समोर नदी दिसायली आणि कप्पी दिसायली कप्पी म्हणजे का किनारा उंची ते किनाऱ्याहून खडकावून गाडी खाली पडणार न घेतात असं मला दिसायला समोर त्या हेडलाईटाने मग यायला हात लावते हे मग गळा दाबतील यायला काहीतरी झालं आता यायला जर हात लावते हे गळा दाबतील आता तर दोघे मरणारच गाडी तर पाण्यात पडणारच आणि पाण्यात पड पुन्हा त्या याच्यावर खडकावून हे लागत लागत पडणार ना गाडी मग आन... का। का... आन... आता काय करा कसं करा मला तर काहीच समज ना यायला हात लावा तर बच्चित आपतात हे नक्कीच गळा दाबतात आणि म्हणजे तुम्हाला ती भीती बसली होती भीती बसली आता काहीतरी झालं हे अशा रस्त्यान गाडी चालवत नाहीत समोर रस्ता नाही आणि नदी आहे आणि कडा आहे ते कपार कपार आहे काय करावं ते ते वाचमेनच आले पळतच दोघी बी बॅटऱ्या घेऊन एवढे जीवाच्या आकांतांना पळत आले ते आणि पण त्यायला खाली यायला खूप टाइम लागत होता आणि ते पुलावर आले जे कच्चं बांधकाम होतं का त्या पुलावर आले ते खाली येऊ शकत नव्हते ना एवढ्या दूर कशी येतील ते ते तिकडून सरडेन पुलावर आले आणि पुलावून दोघं एवढे बॅटरे दाबायले आमच्या वाडीला असं हेच केलं ते काही समजत नाही ना झाली असे एवढी बॅटा दाबाले मानं कला माझ्यासारखा मागास जा मागं जा म्हणून मी म्हणलं आता असं मरायचं आणि तसं मरायचं मी यायला हलवलं हलवलं यायला म्हणलं पुढं नदी आहे रस्ता नाही पाण्यात ना पडतो आपण असं म्हणला की मग आले भाव मी म्हणलं माझ्या वेळा दापत म्हणलं याच्या अंगात काहीतरी गेलं पण नाही केलं तसं ते पण त्यावेळेस झोप वगैरे लागली होती का नाही काहीच नाही आम्ही म्युझिक ऐकत आलो गप्पा मारत आलो आम्ही जेवण करू एका तासातच निघालो जेवण करू ते गाडी त्यांचे डोळे वगैरे उघडे होते का उघडेच उघडेच डोळे वगैरे पण सरळ समोरच पाहायला चालवायची म्हणजे चालवा हानपिस चालले की मग मी हलवलं यायला म्हणलं ते वॉचमॅन म्हणाले की रस्ता नाही पुढं गाडी पाण्यात पडते मग आले ध्यानावर ना आले जागेवर काय नाही केलं मला त्या गाडी थांबवली ते वॉचमॅन वर वच वडायले बेवड्या बेवड्या म्हणतात आम्हाला झोपा लागू दे किनाराच आहे पण तरी आमच्या घरात कोणीच दारू वगैरे नाही सुपारी नाही काहीच नाही बिलकुल नाही ते पण नाही काहीच नाही आणि ते वरून शिवाय द्यायलेत म्हणतात एवढ्या हे मरायसाठी इकडं आला का म्हणतात दोनदा दोनदा परेशान करायला आम्हाला म्हणतात आम्हाला झोपा लागू दे ना म्हणतात मरायचं का म्हणतात असं म्हणायले ते वरूनच बोलायले ते दोन्ही वाचमे ना मग मी यायला हलवलं जाग्यावर आणलं मग मी मनातल्या मनात हनुमान चालसा चालू केली मोठ्यांकरू करू तो मला ते गळा दाखतील म्हणलं म्हणून हनुमान चालिसा चालू केली मनातल्या मनात म्हणणं आले हे ध्यानावर थोडेसे आणि ते वरून त्याच्या आवाजासारखेच चालू होते वाचमॅनचे ते बोलू लागले कोण बेवडा आहे इथं मरायसाठी आला का आम्हाला झोपा लागू दे ना असं तसं म्हणून मग या ना गाडी मागं घ्यायला आम्हाला एक तास लागला एवढा खराब रस्ता मग याचा जीव तुटायला एवढ्या गोट्याहून कशी आणली तेवढ्या गोट्याहून कशी म्हणजे त्यांना काहीच बांधणं काहीच बांधणं मग आम्ही आलो समोर मग मी आता ते आपल्या रस्ता सापडो का ना सापडो आम्हाला गेरलं होतं एक किलोमीटरच्या आत चकव्यानं तर रस्ता सापडो का ना सापडो म्हणलं आता सरकं वापस जायचं आपण अकोल्याको आणि सकाळी निघायचं नाही तर मधात एखादं गाव घेऊ लागलं तर तिथं थांबून सकाळी निघ मग आम्ही वापस जायसाठी निघालो म्हणलं आता काढून दिलेल्या रस्त्यांना कोण कोणत्याच रस्त्यांना वापस जायसाठी निघालो आम्ही तो एक किलोमीटर गेलो समजा त्या डायऱ्याच्या समोर गेलो की वाहनाची लाईन लागली किती वाहनं असं पाच पाच मिनटाला वाहनं ते वाहनाच्या मधात गाडी घातली आलो आम्ही वाशिमला तर उजळ उजळ ना आम्हाला म्हणजे नाही दोन अडीचलाच घरी पोहोचलो आम्ही दोन अडीचला तर मग काहीच नाही झालं पुन्हा नाही झालं पुन्हा आमच्या पण मग हो ते कळलं का काय होतं काय नाही ते काय कळते घरी आल्यावर मग गा सांगायलो ना मी असं कसं झालं असं कसं झालं तर गावातले ते बुजुर्ग माणसं म्हणून लागले चकवा असते आणि त्याचा दायरा असते त्याच्यात तुम्हाला घेरलं होतं मग तुम्ही त्यांना विचारला का की तुम्ही एवढ्या अडचण कशी गाडी टाकली वगैरे काय नंतर प्रश्न तुम्हाला काहीच माहीत नाही काहीच माहीत नाही म्हणजे त्यांना काहीच कळलं नाही काहीच कळलं नाही ते पहिले तर पुलावर कच्च्या बांधकामावर नेऊ लागले म्हणजे तिथून गाडी खाली पडणारच होते आणि पुन्हा डायरेक्ट मग कपीवरच नेमते म्हणजे तुम्ही थोडक्यात वाचले हा आणि ते टाइम झाला होता साडेबारा साडेबारा रात्रीच साडेबाराचा टाइम थोडक्यात वाचते वाचमेन मुळेच वाचलो आम्ही म्हणजे त्यांनी ते टॉर्च वगैरे दाखवले म्हणून ते तुमचं तुटलं असेल तिकडे हा तुटलं काहीतरी दोन वाचमेन होते तर असे होते तुमचे दोन अनुभव दोन हजार बावीस ही घटना होती आता दोन हजार तेवीस पासून इथं चालू आम्ही म्हणजे मुलं तर आधीपासूनच होते एक दोन हजार एकोणीस पासूनच दोघं दोन हजार तेवीस जवळ पासून आम्ही इथं राहिलो तर हा होता तुमचा अनुभव तर मित्रांनो हा होता आपल्या काकूंचा अनुभव काकूच का म्हणावा लागेल कारण की आपल्या आईचेच व्हायचे आहेत ते हां तर आज एवढं भारी वाटते की आपलं पूर्ण महाराष्ट्र म्हणजे हिंगोली नाशिक यावला अजून नवी मुंबई भरपूर ठिकाणावर मंचर परत मुळशी एवढ्या ठिकाणावर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करतात आणि एवढ्या एवढ्या अंतरावरनं तुम्ही इकडे येत आहे सांगायला खूप चांगलं वाटतं आणि आम्ही जसशे तसा पॉडकास्ट आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो कारण की खूप लोकांना ह्याचा फायदाही झालेला आहे खूप लोकांनी फोन केलेत मेसेज केलेत की तुम्ही हे व्हिडिओ टाकलेत जेणेकरून आम्हाला छोट्या छोट्या गोष्टी कळतात की कुठं काय नाही केलं पाहिजे ते तर या पण व्हिडिओतनं आम्हाला खात्री आहे की तुम्हाला काही ना काही संदेश भेटलाच असेल आणि असे अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की व्हिडिओ बघा सबस्क्राईब करा आणि शेअर करा धन्यवाद